Buldhana तालुक्यातील येडगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील तेरा विद्यार्थिनींना काल रात्री कढी आणि भात खाल्ल्याने विषबाधा झाली होती. अचानक मुलींना उलट्या व जुलाबचा त्रास सुरू झाल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील पाच विद्यार्थिनींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. पैनगंगा आदिवासी आश्रमशाळा ही बुलढाण्याचे माजी आमदार व सध्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराव शिंदे यांची आहे.
आमच्याकडे तेरा मुली आलेल्या होत्या सिव्हिलमध्ये की ज्यांना उलटी, मळमळ वगैरे या हे सिम्पटम्स होते आणि त्याच्यापैकी पाच आमच्याकडे ॲडमिट आहेत. बाकीच्यांना असं मायनर काही सिम्पटम्स होते, ते सुटी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला असं सांगितलं की रात्री थोडंसं भात वगैरे, कढी भात खाल्ल्यामुळं थोडंसं मळमळ वगैरे सुरू झाली. पण सध्या ते जे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिट आहेत ते स्टेबल आहेत, त्यांना काही त्रास नाही आहे.
आणि कुठल्या आजारासाठी त्यांना ॲडमिट केलं?
ते आ क्वेरी फूड पॉयझनिंग म्हणून ॲडमिट आहेत आमच्याकडे, की भात वगैरे जे काही भात आणि कढी आम्ही खाल्ली त्याच्यामुळे थोडासा आम्हाला त्रास झाला, या कारणास्तव त्यांना इथं ॲडमिट करण्यात आलेलं आहे.
ओके.